Hello and welcome back to my channel. मी आहे सुवर्ण. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर आमच्या घरी आलेले आहे नवीन पाहुणे, ती म्हणजे आमची आजी. सहसा ती गावीच असते, पण काही दिवसांसाठी आमच्याकडे आलेली आहे. चला तर सुरू करूया आजच्या व्लॉगला. क्रिश खूप खुश आहे आणि तिच्यासोबत पण छान रमतो. तरी तिने हे आणले आहेत गावावरून दुधाच्या वड्या, प्युअर अशा. चला तर टेस्ट करते. तर या वड्या गावी करून चुलीवरून करूनच आणल्यात त्यांनी. चला तर टेस्ट करते. माझे तर खूपच फेवरेट आहेत. तुमचे आहेत का मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. Thank you for watching. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. नक्की सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला.